कुळगाव badlapur नगरपालिका हद्दीतील badlapur पूर्व विभागातील सर्वाधिक झपाट्यानं विकसित होणाऱ्या आणि दाट लोकवस्ती असलेल्या कात्रप कीर्ती पोलीस लाईनजवळ 15 दशलक्ष लिटर पाण्याच्या टाकीचं उद्घाटन स्थानिक आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. स्थानिक माजी नगरसेविका वैशाली प्रदीप गीते यांनी या पाण्याच्या टाकीसाठी गेल्या अनेक वर्षांपासून सातत्यानं पाठपुरावा केला होता. त्याला अखेर यश आलंय. 22 मीटर उंच या जलकुंभामुळे कात्रप परिसरात होणारी पाणीटंचाई दूर होणार असून नागरिकांना मुबलक आणि उच्च दाबानं पाणीपुरवठा होणार आहे. त्यामुळे या टाकीच्या लोकार्पणानंतर कात्रप परिसरातल्या नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. badlapur शहराची लोकसंख्या गेल्या काही दिवसांपासून झपाट्यानं वाढतीये. तुलनेनं पाणीपुरवठा अपुरा पडत असल्यामुळं नव्या टाक्यांची मागणी होत होती. आमदार किसन कथोरे यांनी याबाबत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि राज्य शासनाकडे केलेल्या पाठपुराव्याला यश येऊन कात्रप परिसरात ही दुसरी 15 लाख लिटर क्षमतेची पाण्याची टाकी उभारण्यात आली आहे. नव्या जलकुंभामुळे कीर्ती पोलीस लाईन, मोहपाडा, मोहन पाम, शुभसृष्टी तसंच कात्रप गाव आणि परिसरातल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. या विस्तीर्ण परिसरात जाणवणारी पाणीटंचाई यामुळे दूर होणार असून नागरिकांना दिलासा मिळणार आहे. badlapur शहर हे पाण्याच्या बाबतीत स्वयंसिद्ध बनवण्यासाठी राज्य शासनानं अमृत टप्पा 2 योजना मंजूर केल्यानंतर लवकरच तिच्याही कामाला सुरुवात होणार आहे. शहरात आणखीन 10 जलकुंभ उभारण्यात येणार असल्याचं आमदार किसन कथोरे यांनी सांगितलंय. badlapur पूर्वेकडील शिरगाव तसंच पश्चिमेकडील मांजर्ली इथेही जलकुंभांचं काम सुरू असून लवकरच ते पूर्ण होतील. नागरिकांना मुबलक पाणीपुरवठा मिळावा यासाठी आपण सातत्यानं पाठपुरावा करत असल्याचंही आमदार किसन कथोरे यांनी सांगितलंय.
badlapur शहरामध्ये बऱ्याच नागरिकांना पाण्याचा त्रास सहन करावा लागतो. नवीन योजना आपली मंजूर झाली होती, पण ती 5 वर्ष युतीच्या सरकारमध्ये पडून राहिली होती, आघाडीच्या सरकारने केली नाही. पण आज देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि त्या योजनेला गती मिळाली. पण त्याचबरोबर तिथं न थांबता आपण 4 जलकुंभ आपण आता तातडीने सुरू करतोय. त्यामध्ये पहिला कात्रप सुरू केला कारमेल जवळचा, आता दुसरा हा 15 लाख लिटरचा सुरू करतोय, तिसरा अमराईमधला तो 20 लाख लिटरचा आहे आणि पनवेलकर संकुलाच्या तिथेची 20 लाख लिटरचा आहे. असे हे 4 जलकुंभ जर झाले तर पूर्ण त्याला पूर्ण पाणी मिळेल आणि या नागरिकांना बराचसा दिलासा मिळेल. जवळजवळ 70-80 लाख लिटरच्या पेक्षा जास्त पाणी आज उपलब्ध होईल आणि त्यामुळे badlapur ला थोडा दिलासा मिळेल. पूर्ण मिळणार नाही, पूर्ण मिळण्यासाठी नवीन योजनेचं लवकरच निविदा काढतोय आणि त्या निविदा झाल्यावर badlapur पाण्यासाठी स्वयंपूर्ण होईल असा विश्वास
साधारण नवीन योजना जी असेल त्याचं स्वरूप कसं असेल म्हणजे?
आहे. आता त्याच्यामध्ये जवळ फार मोठी योजना आहे ती, 10 जलकुंभ आहेत, त्याच्याबरोबर पाईपलाईनचं नवीन स्विचिंग, त्याच्यानंतर परत WT 60 MLDचं, त्याच्यामुळं पाण्याचा उचलाचा जो क्षमता आहे ती सुद्धा वाढवायला लागते, ती सुद्धा त्यामध्ये पूर्ण होते आणि त्यामुळे badlapur एक स्वयंपूर्ण होईल.
ओके, चला.